नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. आज चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे आपल्यासाठी सोयाबीन बाजारभाव लेटेस्ट अपडेट. महाराष्ट्रात आजच्या मितीला सोयाबीन बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. महाराष्ट्रातील कोणत्या मार्केटमध्ये आजच्या मितीला सर्वात जास्त बाजारभाव मिळाला आहे? बघा, गेल्या काही दिवसापासून आपण सांगत आहोत की सोयाबीन बाजारभाव वाढणार, बाजारभाव वाढणार. सध्या जर तुम्ही विचार केला, जो काही अडतीसशे एकोणचाळीसशे रुपयाचा बाजारभाव आहे हा बेचाळीसशे, त्रेचाळीसशे, चौवेचाळीसशे रुपयापर्यंत आला आहे. येत्या काही दिवसामध्ये हा बाजारभाव साडेचार हजार, पाच हजारपर्यंत सुद्धा येऊ शकतो. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठ ज्या आहे, नागपूर असेल, अमरावती असेल, अकोला असेल, राजुरा असेल, यांची आजची महत्त्वाची लेटेस्ट अपडेट आपण बघणार आहोत. सुरुवातीला बघूया हिंगोली. पाचशे क्विंटल आवक आले आहे. सत्तेचाळीसशे ते बेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव हिंगोली या शहरामध्ये आहे. सर्वाधिक बाजारभाव आहे हिंगोलीमध्ये बेचाळीसशे पन्नास रुपये. यानंतर पुढील मार्केट जे आहे अंबेजोगाई. अंबेजोगाई सोयाबीन मार्केटमध्ये आठशे क्विंटल आवक आलेली आहे. सरासरी दर जो आहे छत्तीसशे ते एक्केचाळीसशे रुपये सर्वाधिक दर बाजारभावामध्ये आपल्याला आज मिळालेले आहेत. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे कारंजा, पस्तीसशे क्विंटल आवक आली आहे. अडतीसशे ते बेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कारंजा या शहरामध्ये आहे. सर्वाधिक दर जो आहे बेचाळीसशे साडेबेचाळीसशे रुपये. यानंतर अमरावती तीन हजार तीनशे सत्तावीस क्विंटल आवक जर बघ आली तरीसुद्धा बाजारभाव या ठिकाणी चांगला टिकून आहे. अडतीसशे ते बेचाळीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती या शहरामध्ये. त्यानंतर लातूर दोन हजार क्विंटल आवक आली आहे. चार हजार शंभर ते चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव लातूर या शहरामध्ये आहे. लातूर शहराचा विचार जर केला, सरासरी दरसुद्धा इथे टिकून आहे. त्यानंतर जालना दोन हजार क्विंटल आवक जालना या शहरामध्ये आली आहे. पस्तीसशे ते बेचाळीसशे रुपये. येत्या काही दिवसामध्ये जालना असेल, अमरावती असेल, राजुरा असेल किंवा हिंगोली असेल, या सर्व ठिकाणी मोठ्या प्रमाणात सोयाबीन बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. बघूया इतर ठिकाणची आवक काय आहे आणि बाजारभाव काय आहे. माजलगाव चार हजार शंभर, कारंजा चार दोनशे, नायगाव चार शंभर, तुळजापूर चार हजार, राहता चार हजार शंभर, धुळे एकोणचाळीसशे रुपये, सोलापूर चार शंभर, अमरावती चार हजार, कोपरगाव चार हजार, शेवगाव अडतीसशे, दिग्रस एकोणचाळीसशे, मूर्तिजापूर चार हजार, हिंगोली खानेगाव नाका एकोणचाळीसशे, बीड चार शंभर, चिखली चारशे एक हजार एकशे एक्कावन्न, यवतमाळ चार हजार शंभर, चार हजार शंभर औरत शहाजानी, मुखेड चार दोनशे, मुरुम तीन नऊशे, सेनगाव चार हजार, घाटंजी तीन सातशे, उमरखेड चार हजार, काटोल अडतीसशे, हिंदी सेलू चार हजार, उमरेड चार हजार, मुरुम चार हजार, मुखेड चार हजार दोनशे, अंबेजोगाई चार हजार शंभर, उमरेड टाकी चार हजार, उमरेड घाटंजी सदोतीसशे पन्नास, सेनगाव चार हजार, मुरुम चार हजार. हे होते महाराष्ट्रातील आजच्या महत्त्वाच्या ठिकाणचे सोयाबीन बाजारभाव. त्याचबरोबर कापूस असेल, तूर असेल, मका असेल, हरभरा असेल यांचे लेटेस्ट अपडेट बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.